नमस्कार. lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच रोमॅन्टिक आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग असा एपिसोड आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो. कारण काव्याला समजलेलं सुद्धा नसतं की बोलत बोलत कधी 7 फेरे पूर्ण झाले म्हणून. कारण इथे आता पार्थने तिला ह्या सगळ्या काही पूजेचं महत्त्व समजावून सांगितलेलं असतं आणि त्यामुळे आता काव्या म्हणत असते, तुम्ही असेच बोलत राहणार आहात की मला माझी पूजासुद्धा पूर्ण करू देणार आहात. तेव्हा तो म्हणत असतो का आता मला 14 जन्मासाठी मागणार आहात, 7 फेरे तर पूर्ण झाले. तेव्हा मात्र काव्या वडाच्या झाडाकडे पाहत असते, काय 7 फेरे पूर्ण पण झाले? हो, ते तर कधीच पूर्ण झाले असं म्हणूनच आता मात्र इथे दोघेसुद्धा एकमेकांकडे पाहत असतात आणि तेव्हा मात्र इथे ती बोलत असते, हे सगळं कधी झालं हे तर मला काही कळलंच नाही. त्यावर आता इथे तो बोलत असतो, मला तुमचं माहीत नाही, पण पुढच्या 7 जन्मासाठी मी तर तुम्हालाच मागितलेला आहे. आता मात्र तो तिच्याकडे पाहत असतो आणि काव्या त्याच्या मागे मागे चालत असते. प्रेक्षकांना खूपच रोमॅन्टिक हा सीन इथे असतो. आता दुसरीकडे जीवाला शुद्ध आलेली असते. जीवाने पहिलंच नाव नंदिनीचं घेतल्यामुळे नंदिनी मात्र खूपच खुश असते. तिची आज वडाची जी पूजा आहे ती फळाला लागलेली असते. तेव्हा तिला असं फार्म हाऊसचा विषय काढायचा नव्हता, पण तरीसुद्धा ती बोलते, जीवा तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्या फार्म हाऊसवरती काय झालं आणि त्यासोबतच तुम्ही हे सगळं करण्याची काहीच गरज नाही. तिथे काय झालं, कशा पद्धतीने झालं हे सगळं मला कळलंय. तुम्ही तो टॅटू काव्यामुळे जाळलेला आहे ना, काव्या मुद्दाम हे सगळं करत होती. मी तिला सांगायलाच नको होतं तुमच्या छातीवरती तो टॅटू आहे म्हणून, पण तुम्ही तिच्यासाठी एवढं सगळं करण्याची काहीच गरज नव्हती. ती वेडी आहे आणि बालिश आहे, पण मला समजलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही लवकर बरं होणं हे माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे नंदिनी जीवाला बोलत असते आणि त्यामुळे जीवाला असं वाटतं की म्हणजेच नंदिनी आत्तापर्यंत तिला समजलेलं नाही. कारण आता नंदिनीने असं सांगितलेलं असतं की आईला असं सांगितलं की तुम्ही आगीत पाय घसरूनच पडलेला आहात. आता संध्याकाळी खूप उशिरा नंदिनी किचनमध्ये असते. तिचा खरं तर दिवसभराचा उपवास असतो, पण आता ती किचनमध्ये जीवासाठी मस्त आलं घालून चहा बनवत असते आणि तिला आज वटपौर्णिमेचा सगळा काही दिवस आणि सगळं काही दिवसभरात केलेल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. कशा पद्धतीने पूजा केली, त्यासोबतच बायकांनी तिला काय बोललं एवढं पाहायला लागून सुद्धा तिने हे पूजेचं व्रत केलं आणि त्यासोबतच जीवाला शुद्धसुद्धा आली. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आज तिला इथे आठवत असतात आणि त्याचसोबत फार्म हाऊसवरती झालेलं ते सगळंच ते सुद्धा आठवत असतं. इकडे मात्र आता काव्या तिच्या खोलीत असते आणि पार्थ आलेला असतो. पार्थ मनामध्ये विचार करत असतो, काय करू, ही मांजर फिसकणार तर नाही ना, दिवसभर आता एवढा उपवास केलाय, बोलू का हिच्याशी? तेव्हा मात्र तो तिच्याशी बोलायला जातो आणि तेव्हाच आता काव्या मांजरीसारखीच फिसकत असते आणि तेव्हा ती म्हणत असते, वेडे आहात का तुम्ही, असं कोणी येतं का आणि आलं तरी असं कोणी बोलतं का, आणि त्यासोबतच तुम्ही आता मला उगाचच बोलू नका नाहीतर मी चिडेल. तेव्हा इथे तो बोलत असतो, चिडाल तुम्ही, का चिडाल, काय झालंय? आणि तेव्हा मात्र इथे ती बोलत असते, एकतर माझा आज दिवसभराचा उपवास आहे आणि त्यामुळे मला ऑलरेडीच खूप भूक लागलेली आहे. तेव्हा तो बोलत असतो, खाली तुम्ही जेवायला आला नाही आहे, किती काय काय केलं होतं जेवणासाठी, बापरे, मस्त मटारची उसळ, हे ते कोशिंबीर वगैरे वगैरे. त्यावर आता ती बोलत असते, तुम्ही जीवा शांत बसणार आहात का प्लीज? तेव्हा आता तो बोलत असतो, काय खरंच तुम्ही उपवास केलाय, बापरे, तुम्ही माझ्यासाठी उपवास केलाय? आणि तेव्हा आता काव्या बोलत असते, हे बघा अगोदरच माझ्या पोटामध्ये भुकेने कावळे ओरडायला लागलेले आहेत आणि त्यामुळे मी चिडेल असं तुम्ही वागू नका. तेव्हा आता इथे तो बोलत असतो, ठीक आहे मी नाही तुमच्याशी काही बोलणार, पण आता तुम्ही एवढा उपवास केलेला आहे, काय गरज आहे एवढा उपवास करण्याची, चला बरं जेवून घ्या, आणि तुम्ही माझ्यासाठी उपवास केलाय. तेव्हा इथे ती बोलत असते, तुमच्यासाठी असं काही नाही आहे, पण मला कुठलंच काम असं अर्धवट सोडायला आवडत नाही. तेव्हा पार्थ म्हणत असतो, मला सुद्धा मग ते प्रोजेक्ट असो, एखादं स्केच असो किंवा एखादं नातंसुद्धा असो, ते सुद्धा मी अजिबातच अर्ध्यावर सोडत नाही. असं म्हटल्याच्या नंतर मात्र आता काव्या बोलत असते, म्हणजे मी अर्ध्यावर सोडते का? नाही ना सोडत आहे, तुम्ही जा, चला बाजूला व्हा आणि मला खूप झोप आलेली आहे, असं ती इथे बोलत असते. पण आता मात्र काव्याला खूप जास्त भूक लागलेली असते आणि काव्याला एवढी भूक लागली ही तिला सहनच होत नसतं. तर आता किचनमध्ये नंदिनी मस्त आलं घालून चहा बनवत असते. खूप उशीर झालेला असतो. तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि नंदिनीची मुद्दामूनच तो मस्करी करत असतो, भॉ करत असतो, पण नंदिनी मात्र तिच्या तिच्याच विचारामध्ये असते. तेव्हा तो बोलत असतो, एवढ्या रात्री तुम्ही किचनमध्ये काय करताय? त्यावर ती बोलत असते, काय नाही, जीवांसाठी आलं घातलेला चहा बनवते. काय जीवासाठी आलं घातलेला चहा बनवताय? एवढ्या उशिरा कोण पितं चहा? आणि हल्ली जीवाच्या आवडीनिवडी खूपच जास्त बदलायला लागलेल्या आहेत. काय मग मिसेस जीवा? तो असंच मुद्दामून नंदिनीला बोलत असतो. त्यावर ती बोलत असते, हो माझं ठीक आहे, पण तुम्ही इथे एवढ्या उशिरा काय करताय? तेव्हा आता तो एका ट्रॉलीमधला जो काही साबुदाण्याचा डब्बा आहे तो घेत असतो आणि म्हणत असतो, आता मी मस्त साबुदाणा खिचडी बनवणार आहे आणि लगेचच तो इथे माझ्या काव्यासाठी बनवणार आहे असं सांगतो. त्यावर आता इथे नंदिनी म्हणत असते, अच्छा तुम्ही म्हणजे साबुदाण्याची खिचडी बनवणार आहेत, कशी बनवणार आहात? आता हे काय साबुदाणा घ्यायचा, तूप टाकायचं, शेंगदाणे टाकायचे, मीठ घालायचं आणि झाली खिचडी तयार. अहो आणि ढवळायची अशी, अहो इथे ढवळाल पण पोटामध्ये ढवळाढवळ सुरू होईल त्याचं काय, अशी खिचडी कोण बनवतं?
इकडे मात्र आता जी काही काव्य आहे, काव्य जीवाचं आणि तिचं तो फोटो आणि त्या फोटोच्या मागे काही लाईन्स, काही पोएम लिहिलेले असतात, तोच ती घेऊन पाहत असते. आणि तेव्हा मात्र तिला असं वाटत असतं, काय करू, एकाच घरामध्ये असूनसुद्धा मला जीवाची काळजी करता येत नाही किंवा तो काय करतोय किंवा त्याची चौकशीसुद्धा मला करता येत नाही. काय करू, मी जाऊ का विचारायला, विचारू का त्याची तब्येत कशी आहे, पण कोणाला काय वाटेल, पण कोणाला काय वाटण्याचा काय संबंध आहे, एकाच तर घरात राहतो आणि तसंही मी त्याची फक्त तब्येतीची चौकशी करायला तर जाणार आहे ना, असं म्हणूनच आता मात्र जी काही काव्य आहे ती ते जीवाच्याच विचारामध्ये सुरू असते. इकडे मात्र नंदिनी पार्थला बोलत असते, तुम्ही अशी खिचडी साधारण किती वेळ लागतो खिचडीला तुम्हाला माहीत आहे? कमीत कमी 4 आणि जास्तीत जास्त 8 तास खिचडी भिजावं लागते. पण एक काम करा, तुमच्या काव्यासाठी ना मस्त मी हे फ्रूट सॅलड बनवून देते, तुम्ही ते मस्त तिला द्या आणि त्यामुळे तिचं पोटसुद्धा भरेल आणि तिची चिडचिडसुद्धा होणार नाही. आता मात्र इथे चहा झालेलाच आहे. तेव्हा आता इथे पार्थच्या लक्षात आलेलं असतं नंदिनीचं, नंदिनी तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही आहात ना? आणि तेव्हा मात्र इथे नंदिनी लगेचच बोलून जाते, मी काही नाही लपवत आहे जीवाबद्दल. तेव्हा इथे तो बोलत असतो, मी तर जीवाचं नावच नाही घेतलेलं तरी तुम्ही म्हणताय, काय झालंय नंदिनी? तेवढ्यातच तिचं वॉच वाजलेलं असतं आणि विषय टाळून ती बोलत असते, मला ना आत्ता जीवा बोलवतायत, मी येते, असं म्हणून ती तर निघून गेलेली असते. पण आता नंदिनी नक्कीच काहीतरी लपवत आहे ही गोष्ट मात्र पार्थच्या लक्षात आलेली असते. आता पार्थ मस्त किचन बेडरूममध्ये जात असतो, जिथे आता काव्या बसलेली असते आणि तिच्या हातामध्ये तो फोटो असतो. ती पटकन तो फोटो लपवून ठेवते. तेवढ्यातच आता मात्र इथे ती बोलत असते, मला एसीचा रिमोटच सापडत नाहीये. आणि तेव्हाच आता एसीचा रिमोट कसा सापडत नाहीये आणि मी शोधतो असं म्हणून सोप्यावरच तर होता, द्या इकडे, असं म्हणून हो सापडला, हे बघा तुमच्यासाठी मस्त सॅलड घेऊन आलेलो आहे मी. त्यावर आता इथे काव्या बोलत असते, नाही मला काही खायचं नाहीये किंवा मला तुमचं हे सॅलडसुद्धा नको आहे आणि माझा उपवास आहे, का उगाच तुम्ही माझ्या मागे पुढे करत आहात, मी आता चिडेल हा, मला नको आहे तुमचं सॅलड. तेव्हा आता पार्थ बोलत असतो, मी तुम्हाला हे सॅलड तर नक्कीच खाऊ घालणार आहे, तुम्ही त्याची काळजीच करू नका, असं सुद्धा आता इथे जे काही पार्थ आहे तो इथे बोलत असतो. तर आता मात्र इकडे नंदिनी मस्त जीवासाठी गरमागरम आलं घालून गेलेला जो चहा आणि त्याचबरोबर टोस्ट आहेत ते ती बनवून घेऊन गेलेली असते. आणि तेव्हा चहा कपबशीमध्ये असतो. तर आता ती बोलत असते, हे घ्या तुम्ही चहा घ्या. तेव्हा तो बोलत असतो, तू सुद्धा थोडासा घे. नाही नाही मला नकोय, नाही काही गरज नाही आहे. अगं असं काय करतेस तू, बशीमध्ये तुला चालेल का? अहो चालेल काय, धावेल. आणि असं म्हणूनच आता त्यातीलच थोडासा चहा इथे नंदिनी घेत असते आणि ती चहा फुरक्या मारूनच पित असते. तेव्हा जीवा म्हणत असतो, हे काय तू असं फुरक्या मारत चहा का पितेस? तेव्हा इथे आता नंदिनी बोलत असते, हो कारण की फुरक्या मारून चहा पिल्याचा आनंद काही वेगळाच असतो आणि जो माणूस इथे चहा फुरक्या मारून पितो ना, तर तो अगदीच मनात त्याच्या काहीही काळबेरं नसतं आणि तो सगळं काही उलगडून सांगत असतो. आता मात्र जीवा म्हणत असतो, तू हे सगळं काही मलाच बोललीस ना मुद्दामून? तेव्हा नंदिनी बोलत असते, मी असं तुम्हाला का बरं मी असं तुम्हाला बोलेल? तुम्ही काही तसं काही वागलात का माझ्यापासून, किंवा माझ्यापासून कुठली गोष्ट लपवून ठेवलीत का तुम्ही? आता मात्र नंदिनी बोलत असते, जीवा मला एक गोष्ट सांगा, तुमच्या छातीवर जे काही टॅटूवर नाव होतं कोरलेलं ते मात्र तुम्ही कोणाला समजू नये म्हणूनच मिटून टाकलेलं आहे ना? आता जीवाला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. तर इकडे मानिनी मात्र काव्याला विचारत असते, काव्या तू तिथं जेव्हा हे सगळं काही झालं तेव्हा तूच तिथे होतीस, तुझ्याकडूनच मला ऐकायचं आहे जीवाला नेमकं काय झालेलं आहे, सगळं सगळं खरं काही तू मला सांगणार आहेस, असा मानिनीचा प्रश्न आता मात्र इथे काव्याला असतो. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत तिथे नेमकं काय झालंय ही गोष्ट आतापर्यंत कोणालाच समजलेली नसते किंवा सांगितलेली सुद्धा नसते. मग आता हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कशा पद्धतीने आता इथे जी काही काव्या आहे, काव्या मानिनीला ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी सांगते आणि खरंचच आता जो काही टॅटू कशा पद्धतीने जाळला ह्याचं सत्य आता मानिनीला समजेल का, हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर आता इकडे नंदिनीने सुद्धा जीवालाच प्रश्न विचारलेला असतो, तो टॅटूवरचं जे नाव आहे ते मात्र इथे तुम्ही कोणाला समजू नये किंवा त्या मुलीपर्यंत कोणी पोहोचू नये म्हणूनच तुम्ही हे सगळं काही केलेलं आहे ना जीवा, असं म्हटल्याच्या नंतर आता मात्र जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, आता मात्र पुढे जीवा आणि त्याचबरोबर काव्या नंदिनीला आणि मानिनीला काय उत्तर देतील हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर पाहत रहा lagnanatar hoielach prem या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.